हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही रेसिपीज वगैरे नाही दाखवल्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही माझं जेवण वगैरे झाले, डबे वगैरे झाले, सकाळचं कामं झाल्यानंतर मी आठवड्यातून किंवा दहा बारा दिवसातून काय मी साफसफाईचं काही रुटीन करते ते मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर तुम्ही बनू शकता. आणि खरंच खूप म्हणजे एका बाईचं जीवन असतं ते बाईलाच माहीत असतं, कोणाला काही सांगून फायदा नाही. आणि कामं होईपर्यंत आपला वर खाली वर खाली धाप असे लागत असते, दम लागत असतो, बी पी लो होत असतो, ते आपल्यालाच माहीत असतं. कसं असतं, कधी कधी घाईमध्ये पण काम करावं लागतं आणि कधी कधी आरामात पण काम करावं लागतं. दिवसाभराचं काम कसं होतं, वाढतं वय होत जातं बाईचं, मुलं वगैरे मोठी झाल्यानंतर कसं होतं, काम पटापट होत नाही आणि ते करावंच लागतं, कोणाला सांगून काही उपयोग नाही. हे रोजची कामं आपली आहेत, भांडी म्हणा, किचन साफ करणं, जेवण करणं आणि कपडे वगैरे, हे रोजचं रुटीन आहे. पण आपण आठवड्यातून एकदा आसपास आपल्या जे लाद्या आहेत त्या रोजच्या रोज मी हात मारतेच. तसं कसं किचनवर ऑइली वगैरे होतं, वरून तर अर्ध्यापर्यंत लाद्या रोजच्या रोज पुसून घ्याव्या लागतात. आणि आठवड्यातून किंवा दोन तीन दिवसानंतर असं किचनच्या खालून सर्व घासून तर घ्यावंच लागतं, हात मारून काही ते निघत नाही. कारण कधी कधी आपलं ऑइली जीवन जेवण असतं, त्याच्यामुळे खूपच व उडलेलं असतं आसपास आणि गॅसच्या शेगडीच्या खाली काही एवढं दाबून आपण हात लागत नाही आणि पुसलं जात नाही, तर घासावंच लागते. आणि हे बघा, आता तेच माझं चालू होतं, कपडे झाली, डबे झाले आणि कमीत कमी आता पोर मोठा कामाला गेला, पप्पाही कामाला गेलेत आणि आता हे माझं चालू झालेलं आहे. वाजलेले आहेत कमीत कमी साडेबारा ते बारा वाजले बघा. खूपच वेळ होतो काम आवरायला आजकाल, कारण गरमी खूप वाढलेली आहे मुंबईमध्ये आणि पाऊस ज येतोय पण पावसामुळे खूपच गरम होतोय. त्या कसला पाऊस येतोय, चिरकुट पाऊस येतोय आणि सगळं चिखल चिखल करून जातोय, किचकिच करतंय, खाली तर जावं वाटत नाही आहे. फर्स्ट फ्लोअरला माझा रूम आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त खाली उतरत नाही. मुलं मला येता जाता सांगा सर्व काही सामान आणून देत आहेत, किचकिचीमध्ये जावं वाटत नाही. आणि हे बघा, आता माझं झालं किचन वगैरे पुसून आणि आता म्हटलं फ्रीजला वरून हात मारावा जरा, कारण काय होतंय सर्वजण हात वगैरे लावतात तर थोडंसं वरून असं चिकट चिकट होतंय. तर आता फ्रीज हे साफ करायला आतूनही आलेलं आहे, पण म्हटलं आधी हे सर्व कामं करून घ्यावं, फ्रीजलाही काढायचे साफ करायला, आसपासचं सर्व पुसून घेतलं. आणि कसं होतंय, ते जर नाही पुसलं तर असं किचनमध्ये आपलं जेवण वगैरे करताना हे होतंयच, घाण होतंय. आणि आसपासच्या सर्व लाद्या घासून पुसून घेतल्या.
काय होतंय, ह्या अशा व्हाईट लाद्या असल्या की पुसणं खूप गरजेचं होतंय आणि हात मारणं तरी आठवड्यातून एकदा किंवा दोन ते तीन दिव तीन दिवसातून हात मारणं गरजेचं आहे. आठवड्यातून घासावंच लागतंय हे, नाही तर सर्व असं घाण दिसतंय आणि ते बरोबर नाही दिसत किचनमध्ये, समोरच आहे त्याच्यामुळे. आणि सर्व असं कपाटावर वगैरे हात मारून घेत होती. म्हटलं कसं हात मारण्यामुळे काय होतं, आपलं क्लीन दिसतं सर्व. आणि आठवड्यातून एकदा हे काम करणं गरजेचंच आहे. नाही केलं तर मग त्याच्यावर डाग खूप दिसत आहेत, कारण ते फर्निचर असं एकदम असं दिसण्यात येण्यासारखं ॲट्रॅक्टिव्ह आहे. रेड कलर आणि व्हाईट कलर कसा त्याच्यावर दिसण्यात येतं आहे आणि मग ते पुसावंच लागतं आहे. आणि कुणाला सांगून काही फायदा नाही, गरमी आहे किंवा काही असू दे. आता हे हॉलमध्ये सर्व पसारा पडलेला होता, म्हणलं आधी लादी सर्व बाजूने पुसून घ्यावं. वालफर काय मी किचनमध्ये मारत नाही, कारण तिथे खूप अडचण आहे. इथेही चेअर ओढून वगैरे पुसून घ्यावं लागते, नंतर वॉलपरचा काही उपयोग होत नाही, खाली घुसत नाही, त्याच्यामुळे सर्व ते हे करावं लागते. आणि कसं होतं, एका हात मारण्याने काही लाद्या निघत नाही आहेत, तर दुसरा तिसरा हात मारणं खूप गरजेचंच आहे. आणि हे करणं खूप मला म्हणजे असं वाटलेलं की वॉलपेपर लावावं, पण वॉलपेपर लावण्याआधी आपल्याला कसं कळत नाही एवढं. आता वाटतंय असं की वॉलपेपर लावले असते बरं झालं असतं, कारण लाद्या लावल्या की त्याच कायम राहणार. आता वॉलपेपर लावले असते तर डिज डिझाईन वगैरे चेंज करण्यात आली असती. आणि हे बघा, हे खूप घाण होते आणि पुसणं खूप गरजेचं आहे. आणि लाद्या कशा आहेत बघा, चिराचिरा आहेत, वरनं पुसत आले की खालच्या चिरीत घाण घुसते, मग तिथे खाली दाबून पुसावं लागते. खूपच कष्ट घ्यावं लागतं या लाद्यांना, तेव्हा ते छान दिसतंय, नाहीतर मग घाण झालं की खूप बेकार दिसतंय. आणि खरंच खूप म्हणजे लावलं तेव्हा खूप असं हौस वाटली, पण आता पुसता पुसता म्हणजे कसं आहे, हात मारलं की लगेच आता खालची लादी प्लेन आहे तर आपला हात मारलं की लगेच पुसून जाते, वॉलपर मारलं की लगेच पुसून जाते. तसं ह्याचं नाही आहे, ह्याला खूपच दाबून पुसलं तरी वरनं पुसत आणलं की खालच्या खचीत घुसते. तुम्हाला माहितीच असतील ह्या लाद्या कशा आहेत, दिसताना खूप छान दिसत आहेत, पण घाण झालं की खूप बेकार दिसत आहेत आणि ते मला कसतरी वाटतंय. मग आता वरून काय एवढं मी रोजच्या रोज नाही मारत हात, पण खालच्या साईडने खूपच घाण होतंय. वरच्या साईडने जरा जरी पुसलं तरी निघतंय, पण खाली काय एवढं घाण होतं काय कळतच नाही. कारण घाण कशी आपण झाडू वगैरे मारताना धूळ उडते त्याच्यावर, धूळ उडली की लगेच कसं आता गरमीमध्ये कसं एकदम असं तिकडून किचनमधून ऑइली वगैरे पंख फॅन चालूच असतात, फॅनमुळे खेचून घेते आणि लाद्या एकदम अशा तेलकट आणि घाण दिसते. तर बघू शकता छान असा हात मारून घेत होती मी.
आणि तुम्ही कसं करता? महिन्याला करता की पंधरा दिवसातून करता? कसं होतं आहे किचनमध्ये? भिंती असलेल्याच बऱ्या. आता असं वाटतं वॉलपेटचा कलर वगैरे दिला तर बरं बरं पडून जाईल. पण ह्या अशा लाद्या वगैरे लावल्या की हात मारावंच लागतोय. कितीही गरमी असू द्या किंवा आपलं कितीही काम असू द्या. माझं कसं असतंय माहिती आहे का, मी टप्प्याटप्प्याने काम करते. म्हणजे अर्ध आज आर अर्ध किचन आज, परत हॉलचं करते, परत बेडरूमचं करते, असं करत जाते मी. तर कसं होतंय मग एवढं भारी पडत नाही, कारण रोजचं काम करून हे काम करणं खूपच हे आहे. आणि हात मारला तर नेहमी असं घाण एवढं होत नाही, पण हात मारायला पण आपल्या तेवढी ताकद गरमीमध्ये पाहिजे असते. आणि खरंच ती बायकांचं काम करू जाणं म्हणजे बायकालाच माहीत असतं, पुरुषांना काय माहीत नसतं. त्यांना कसं वाटतंय दिवसभर बायका काय करतात काय माहीत. पण टाईम पण कसं निघून जातो पटकन, दोन वाजतात की पटकन रात्रीच्या बारा वाजतात कशा कळत नाही. टाईम टू टाईम काम करायला हवं. मुलं लहान होती तेव्हा कसं व्हायचं, बाराला मुलगा सुटणार आहे, चला मुलाला आणायला जायचं, चला पटापट जेवण करूया, पटापट कपडे धुयात, असं व्हायचं. तसं आता नाही. मुलं माझी आता बारावीला एक आहे, बारावीची परीक्षा दिली एकाने, का जॉबला जातोय, त्याच्यामुळे मुलांचं काही टेन्शन नाही. नाही तर क्लासवरून आणायचं, इकडून आणायचं, तिकडून आणायचं. दहावीपर्यंत कसं ईशान माझा छोटा होता, छोटा मुलगाचं नाव ईशान आहे, तर त्याला आणायला वगैरे जायचं तर कामं टायमावर व्हायची. आणि आता कसं बाबा नाही कोणाला आणायला जायचं आहे, मुलं कॉलेजला तर आहेत, डबा तर कोण नेत नाही. मोठा जरा कधी कधी नेतो, कधी कधी नाही नेत. मुलांचं कसं असतंय आजकालच्या माहीत आहे ना, चायनीज पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. तर बाहेरचं त्यांना खूप आवडते. चपाती भाजी रोज खायला कंटाळतायत, तर कधी नेतो डबा, कधी नाही नेत. पण ईशानच्या पप्पांना रोज डबा द्यावाच लागतोय, कारण माणसांना कसं आता सगळेजण रेग्युलर डबा आणतायत ऑफिसमधले, मग ह्यांना पण देणं गरजेचं असतंय. मग मला उठायलाच लागतंय. पाणी येतं सातला किंवा कधी सहाला पण येतं आहे. पाण्याचं रेग्युलर टायमिंग नाही आहे, कारण आमचं ए विंग आणि बी विंग आहे, तर सर्वांना संग संग सोडत नाही आहेत पाणी. आम्हाला कधी सहाला सोडतात, कधी बी विंगला सहाला सोडतात, कधी आम्हाला सातला सोडतात, त्यांना सहाला सोडतात, असं करतायत. कारण सर्व लोक भांडतात, मग आम्हाला सहाला सोडलं, त्यांना आम्हाला सहाला सोडताय, त्यांना सातला सोडताय, असं. तुम्हाला माहितीच असेल लोक कसे असतात, ती वेगवेगळ्या स्वभावाची लोकं असतात, त्याच्यामुळे असं होतंय. कधी सहाला उठावं लागते तर कधी आरामात उठते. शा सुट्टी वगैरे असेल किंवा आरामात ईशानच्या पप्पाला जायचं असेल तर आरामात होते. आणि हे बघा इथे खूपच किचनच्या इथे वर्दळ उठते आणि कशाने एवढं घाण उठतं काय माहीत. आठवडाभर जरी हात नाही मारला ना, खूप असं ऑइली ऑइली भांडी वगैरे बेसिंग आहे ना तिथली ती भिंत आहे आणि खूपच तिथे भांड्यांचं वगैरे खाली असं कसं उडतं काय माहीत. बेसिंगमधून सर्व बाजूनी असं हात मारावं लागतंय. आणि वरची जाळी माझी जरा हे झाली आहे, फाटली आहे कशाने काय माहीत. फर्स्ट फ्लोअरला राहतो तरी खालून उंदीर वगैरे कधी कधी वर येतात, त्याच्यामुळे जाळी लावूनच ठेवावी लागते. भीती वाटते की आत आला तर कसं होतं, उंदीर बाहेर निघत नाही. मग एकदा दोनदा खिडकी उघडी राहिलेली तर उंदीर मोठाच्या मोठा आत घुसलेला. आणि हे बघा आता माझं तिकडचं सर्व झालं. आंघोळ मी करून घेतली कारण खूपच गरम झालं मला. फ्रेश थोडंसं आंघोळ करून घेऊन कपडे वगैरे बदलले. थोडं मला बाहेर पण जायचं होतं आणि चेअरला पण मग म्हटलं सर्व पसारा उचलून सर्व बाजूने हात मारूयात. आणि हे करणं खूप गरजेचंच आहे, कारण काळा कपडा आहे त्याच्यामुळे व्हाईट व्हाईट दिसण्यात येतं. मग आता सर्व पसारा वगैरे काढून घेतला. आणि हे बघा इकडे बेड पण खूपच असं व्हाईट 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 दिसलं ना, खूप असं हे वाटतंय. आणि बाहेर जायचं होतं त्याच्यामुळे मग म्हटलं खाली जायचं होतं, तिथं काही लांब नव्हतं. मग मॅक्सी पण घामाने खूप हे झालेली, गरम झालेलं. मग मग थोडंसं पाणी ओतून घेतलं अंगावर. रात्रीची वेळ होती, सहा साडेसहा वाजत आले होत्या ह्या टायमाला. मग नंतरच मी आंघोळ वगैरे केली, दुपारी काही केली नाही ते किचन वगैरे झाल्यावर. आणि हे बघा, हे असा ब्रश असला ना, ह्याच्यामधली घाण निघायला की नाही बरं पडतंय. मग त्यावेळेला मी हात मारून घेत होती जाता जाता, म्हटलं जरा हे करून जावं. आणि आणि परत बाहेरून आली आणि हे बघा बॉटल तेलाची घासलेली, तर ह्याच्यामध्ये ऑइल ओतत होती. तर आजच्या व्हिडिओला इथंच थांबवते. आणि अशाच माझ्या छान छान व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईब बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ.